मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी.
वारकऱ्यांची सेवा हीच ईश्वर सेवा असं म्हणत pandharpur ला पायी वारी करणाऱ्या भाविकांची सेवा करण्याचे काम अनेक लोक करत असतात. जो तो आपल्या परीने वारकऱ्यांची सेवा करत असतो. अशाच पद्धतीने पुण्यातील नाना पेठेत गेल्या तीस वर्षांपासून अब्दुल रजाक हे वारकऱ्यांना मोफत मालिश सेवा पुरवत आहेत. सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ते वारकऱ्यांची सेवा करतात. मालिश करून त्यांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न ते करत असतात.
मी तीस वर्षापासून क- करतो वारकऱ्यांची सेवा. असं दुखणं असले तर दोन दिवस चार दिवस मध्ये कंप्लीट आराम होते. मारबीर लागलेले, पाय मुडगले, मान मानात गॅप आले, ते चार पाच दिवसात कमी कमी होते.
गोविंद मधुकर भुजबळ. आपल्याला जातीचा विषय करायचा नाही. आपल्याला जे सेवा घडती ते बाबा करायलेत, आपल्याला चांगलं वाटते म्हणून आपण सेवा करून घ्यायची. ते कोण आहात, हे कोण आहात, ते विचार करायचा नाही. कोणी राहू शकते. आपल्याला आपल्याला चांगलं वाटायला म्हणून आपण सेवा करून घ्यायची.
बरं वाटतंय आपल्याला, बरं वाटतंय. पेशंट भेटते, पेशंटला केल्यानंतर जल्दी जरा आराम पडते पेशंटला पण. आतापर्यंत कोणाला विचारले नाही क- कुठले जाताचे आहे, काय आहे, काय नाही. असं दुखते करून सोडायचे, विचारलेच नाही कुणाला पण आतापर्यंत. आता तीस वर्ष झाले, आतापर्यंत कुणाला विचारले नाही.
आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून अब्दुल चाचा गेल्या तीस वर्षांपासून वारकऱ्यांना सेवा देत आहेत. त्यांची ही कृती जात धर्माच्या पलीकडे जाऊन मानवता हाच खरा धर्म याची साक्ष देते.